छत्रपती शिवाजी सेवा मंडळाच्या वतीने भाभा मनपा रक्तपेढी रुग्णालय बांद्रा यांच्या सहकार्याने अध्यक्ष राजेंद्र नगराळे यांच्या संकल्पनेतून रक्तदान शिबिर संपन्न झाले. गोवंडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ सावंत, खारदेव नगर व्यापारी मंडळाचे अशोक पाटील नारायण, मोठे अनिल सोनी, जयप्रकाश अगरवाल, नंदू जाधव, मोहम्मद शेख, चंद्रकांत डोळसे आदी उपस्थित होते. Student coaching classes, Anil jewellers, Vandan jewellers, Anand dairy आदींनी सहकार्य केले. अखिल भारतीय मराठा महासंघ बांधवांनी रक्तदान करून जरांगे पाटील यांचा दीर्घायुष्य लाभू देत व त्यांना आरक्षण बाबतीत यश मिळू देत म्हणून रक्तदान करून एक प्रकारे रक्ताभिषेक केला. तर मुस्लिम बांधवांनी या रक्तदान शिबिरात सहभागी होऊन हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी होण्याकरता जितेंद्र गोणे, प्रमोद केंजळे, रोशन अवघडे, यमुना मुळीक, गायत्री हेगडे, मीनाक्षी देशमुख, रंजना रासकर, शब्बीर शेख, संतोष शिंदे, संतोष पांचाळ, डेकोरेटर महेंद्र गुजर, राजू माने, करण आयवळे, राहुल अलगुडे, ज्ञानदेव धुळे, सुधीर कापसे, अभिषेक भोसले आदींनी मेहनत घेतली. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नगराळे यांनी स्थानिक पोलीस ठाण्याच्या सहकार्याने व्यसनमुक्ती व विविध सामाजिक कार्यक्रम राबविण्याचा संकल्पना केला आहे.
छत्रपती शिवाजी सेवा मंडळातर्फे, गणेशोत्सव मंडळातर्फे हे काय रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ते खरोखर खूप स्तुत्य उपक्रम आहे. आणि हे जे यांच्यामार्फतसुद्धा नशामुक्ती आणि इतरसुद्धा कार्यक्रम घेण्यात येतात, त्यासाठी आमचं गोवंडी पोलीस ठाण्याचा नेहमी सरकार सहकार्य असेल आणि त्यांचे चांगले उपक्रम आहेत, त्या उपक्रमांना आमचं नेहमी सहकार्य लाभेल. छत्रपती शिवाजी सेवा मंडळाला आमच्यातर्फे शुभेच्छा आहेत आणि असे चांगले उपक्रम त्यांनी राबवावेत, त्यासाठी आम्ही नेहमी त्यांना सहकार्य करू आणि आमच्या शुभेच्छा नेहमी असतील त्यांच्या पाठी.
छत्रपती सेवा मंडळ राजूभाई नगराळे यांनी 1980पासून हे चालू केलेला हा उपक्रम कंटिन्यू मला वाटते आज 22वा वर्ष आहे आणि 23वा वर्ष, 46वा वर्ष आहे आणि संपूर्ण सामाजिक कार्यक्रम इथं घडतात आणि व्यसनमुक्ती असो या रक्तदान शिबिर असो या छोटे मोठे जे बी कार्यक्रम आहेत ते राजू नगराळे यांनी सामाजिक कार्यक्रम त्या आतुरतेने भाग घेऊन हे करतात. आणि मंडळाचं खूप खूप आमच्या व्यापारी मंडळाच्या अध्यक्ष या नात्याने मी मंडळाला शुभेच्छा.
सर, रक्तदान श्रेष्ठ दान आहे, महादान आहे, कारण रक्ताचा तुटवडा पूर्ण Mumbai का पूर्ण महाराष्ट्रभर आहे, तर ह्यांनी खूप हातभार लागणार आहे. त्याबद्दल मंडळाला काय शुभेच्छा देणार?
नाही नाही, मंडळाचं हे कार्यक्रम आहे ना, दरवर्षी हा खूप मोठा कार्यक्रम करतात आणि आमचे खूप व्यापारी खूप लोकांनी येऊन रक्तदान करतात आणि हे रक्तदान हे कुठे उपयोगी येणारच रक्तदान. एखाद्याचा जीव जरी जात असेल तर त्याला रक्ताची गरज आहे, ते इथून राजू नगराळे यांनी पुरवठा करतात. त्याबद्दल मी राजू नगराळे आणि सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन.
छत्रपती शिवाजी सेवा मंडळतर्फे आयोजित गणेशोत्सवानिमित्त सर्व गणेशोत्सवांना खूप खूप शुभेच्छा देतो भक्तांना. आज मागील 20 वर्षापासून मी ह्या मंडळाला भेट देतो. आज तुम्ही रक्तदान शिबिर बघतायत, परंतु गणेशोत्सवचे 11 दिवस असेच इथं वेगवेगळे सामाजिक कामं राजेंद्र नगराळे यांच्या अध्यक्षतेखाली इथे होत राहतात. खरं बोललो तर ह्या मंडळाचं जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की ह्या छत्रपती शिवाजी सेवा मंडळतर्फे प्रत्येक वर्षी वेगवेगळे असे अनगिणित कार्यक्रम फक्त गणेशोत्सव निमित्त नाही तर बाकीच्या वेळी पण घेतले जातात. ह्या सगळ्या जे कार्यकर्ते त्यांना मी खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजू नगराळेबद्दल एवढंच बोलू इच्छितो की ज्याप्रमाणे त्याची वर्षानुवर्ष सामाजिक सेवा चालू आहे, त्या सेवेचा कधीतरी त्याला लाभ भेटला पाहिजे. म्हणून गणपती चरणी मी आज प्रार्थना केली की त्याला लवकरात लवकर नगरसेवक करावं, कारण की कुठल्याही गोष्टीसाठी एक चांगलं पद असणं गरजेचं आहे. आणि त्याचं ते जे सामाजिक काम आहे त्याच्याबद्दल घाटल्यातल्या लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या थोर माणसांपण कुणाला विचारलं तर राजूबद्दल सांगू शकतात. पुन्हा मी आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, इथं आलेले सगळे डॉक्टरचे टीम आणि त्यांचे सगळे सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की ज्याप्रमाणे तुम्ही इथं लोकांची सेवा करत आहात, तसंच गणपती बाप्पा तुमच्या घरी सुख समृद्धी देवो एवढीच प्रार्थना गणपती चरणी करतो. गणपती बाप्पा. गणेशोत्सव निमित्त एवढंच सांगू शकतो की निवडणुका येत जात राहतात, परंतु आमच्या Mumbai, महाराष्ट्र, भारतावर येणारे जेवढी पण संकट असतील सगळे गणेश बाप्पांनी सगळे विघ्न दूर करावे आणि नगरपालिकेमध्ये जो योग्य काम करेल, जो योग्य माणूस लोकांच्या सेवेसाठी मैदानात उतरेल, लोकांनी त्याला निवडून द्यावं एवढीच शुभेच्छा सगळ्या जे कॅन्डिडेट उभा राहणार आहेत त्यांना देतो.
यमुनाताई मुळीक यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. ते खास इथे उपस्थित आहेत.
मी खरं एक सांगू इच्छितो की गणपती उत्सव हा नुसतं आनंदाचा आणि उत्साहाचा उत्साह नसून त्याच्या मागचं जे मुख्य उद्दिष्ट होतं की समाजाची सेवा झाली पाहिजे, ते आम्ही ह्या आमच्या मंडळाच्या वतीने करतो आहे. आज रक्तदान शिबिर इथे आम्ही आयोजित केलेलं आहे आणि त्यासोबतच हिंदू मुस्लिम एकतेचा देखील याच्यातून आम्ही एक संदेश देतो आहे. कारण माझे मित्र शब्बीर आणि मोहम्मदभाई हे देखील इथे या रक्तदान शिबिराकरता आलेले आहेत. कारण रक्ताला कुठली जात नसतं, धर्म नसतं, रक्ताला कोण पैसेवाला कोण गरीब हे माहिती नसतं. रक्ताला एवढंच माहिती असतं की कुणाचं तरी प्राण वाचवावं आणि ते प्राण वाचवण्याचं पुण्यकाम या रक्तदान शिबिराच्या वतीने जे जे रक्तदान करतायत ते करतायत. तर मी त्या सर्वांचं आभार मानतो. आणि भाभा हॉस्पिटल जे बांद्राचं आहे त्यांची ही रक्तपेढी Mumbai महानगरपालिकेची, त्यांच्या टीमचे देखील मी शतशः आभारी आहे. आणि मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबवत असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव साजरा करताना गणेशोत्सव म्हणजे नुसतंच आनंद आणि उत्साह नसून त्यासोबत आम्ही जी सामाजिक बांधिलकी आहे खरी ती सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न आम्ही ह्या मंडळाच्या वतीने करत आहोत. आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात माझे बांधव भगिनी ह्या रक्तदान करत आहेत. काही मुस्लिम बांधव आलेले आहेत, त्यांनी देखील ह्या करता मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आहे. तसेच student coaching classes, Anil jeweller, Khardevnagar व्यापारी मंडळ, श्री कम्प्युटर इन्स्टिट्यूट, वंदन ज्वेलर्स आणि <clears throat> जे इथले व्यापारी बंधू आहेत, तसेच माजी नगरसेविका सीमाताई राजेंद्र माहुलकर आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे नंदू जाधव यांनी देखील आम्हाला या उत्सवाकरता मदत केलेली आहे. यासोबतच आम्ही रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती, विविध शिबिर राबवून लोकांचं काम आम्ही करत असतो. तर मी गणरायाजवळ हीच प्रार्थना करतो की जास्तीत जास्त सेवा करायची आम्हाला संधी दे, लोकांचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम आमच्या मंडळाच्या माध्यमातून होऊ दे आणि सगळ्यांना चांगली भरभराटी दे, सगळ्यांना चांगलं आयुष्य दे आणि त्यांना धनसंपत्तीने चांगले होऊ दे, हीच आम्ही गणरायाजवळ प्रार्थना. आणि घाटल्यातले जे SRAचे प्रकल्प रखडलेले आहेत ते लवकरात लवकर हो, हीच गणरायाजवळ प्रार्थना.
तर मला एक महाभारतातली एक गोष्ट आठवते की कर्ण जो दानशूर होता, जगातील सर्वात दानशूर व्यक्ती म्हणून आपण कर्णाची ओळख आपण सर्वांना माहिती आहे, सर्वश्रुत आहे. त्याने आपले कवचकुंडल काढून देखील त्याने दान केलं होतं. तर दान करण्यासाठी मला वाटतं दानशूरपणा असावा लागतो, दानत असावी लागते. जगातलं सर्वात मोठं जर दान असेल तर ते अन्नदान असतं. त्यानंतर दुसरं दान असेल ते हे रक्त आहे, जे दुसऱ्यांना जीवन देतं आणि गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं योग येतो त्याच्या आयुष्यामध्ये. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक सेवा मंडळ या मंडळाने हा उपक्रम जो राबवलेला आहे त्याचं सर्व स्तरामध्ये कौतुक होत आहे. कारण हे करण्यासाठी देखील तशा प्रकारचे दानशूर व्यक्ती त्या मंडळामध्ये असणं गरजेचं असतं. तर आमचे श्री राजेंद्र नगराळे साहेब आणि त्यांची सर्व टीम, त्यांना मी खरंच त्यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाबद्दल खूप कौतुक करतो. धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।